दोन, तीन. चला, इयत्ता 11वी मुलं. इयत्ता 11वी आणि 12वी मुलं. चला, 11वी 12वीची मुलं आहेत का? ए, बळच नका ओढू. इयत्ता 11वी 12वीची मुलं, चला लवकर. ठीक आहे, चला, ओके. हो सर.
11वी.
दोन्ही बी. हा, चला, 11वी 12वी. ए, उभे राहा. ए, पळणार आहे का तुम्ही? दोन, तीन.
11वी.
आता एक मिनिट, ज्या मुलांचा मॅरेथॉनमध्ये नंबर आलेला आहे त्यांना आपण या ठिकाणी बक्षीस समारंभ लगेच करणार आहोत. पण सगळ्या मुलांसाठी, सगळ्या जेवढे मुलं असतील त्यांनी सगळ्यांनी उभं राहायचंय, खाली कुणी बसायचं नाही. आणि तुम्हाला सांगितलेलं कळलं नाही का मगाशी? कुठं होते तुम्ही? हा? नाही, जे 11वी 12वीच्या मुली आहेत सगळ्या शाळांमधून, त्यांनी सर्वांनी यायचं इथं. 11वी 12वीतल्या मुली, दोनच मुली, तीन. हा, एक मिनिट, सगळ्यांनी एक लक्षात घ्या, तुम्ही अंगाला हात लावून नाचायचं नाही, लक्षात घ्या. सेपरेट सेपरेट, ग्राउंड मोठा आहे, ग्राउंड मोठा आहे, कुणी खांद्यावर उड्या मारून नाचायचं नाही. 2 मिनिटं, 2 मिनिटं. ए, बाळके, थांबव ना.
800 मीटर का.
ही 11वीची एकच मुलगी समोर आली आहे.
Hello, hello. चला, आता सगळ्यांनी एक लक्ष द्या सगळ्यांनी. आपण जिथं आहात तिथंच डान्स करायचा आहे. कुणी कुणाच्या अंगाला हात लावून किंवा खांद्यावर उड्या मारून.
5000वर विद्यार्थी.
हा, एक मिनिट. सगळ्यांनी वशेवाडी शाळा आहे ना, ते सगळ्या मुलांनी यायचं इथं आणि जोरात नाचायचं. पाठीमागं अंतर घ्या, सगळं पाठीमागं. हा. सगळं अंतर घ्या, थोडस अंतर. हा. ए, लाव रे, चल, जोरात, जोरात.
सावकाश होतोय, सावकाश, एकदम जोरात स्पीड पाहिजे, स्पीड.
सुरेश, सुरेश, सुरेश.
हा, एक मिनिट. आता भरपूर नाचले तुम्ही सगळे.
बक्षीस वितरणापूर्वी हा सत्कार.
मच्छिंद्रा पदरेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, Prime English Medium School Saraswadi त्यांचा सन्मान करतील शालेय. तर इयत्ता सातवी धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिला आला. त्यानंतर सोबत दोघींना पण दिले जाते. माध्यमिक विद्यालय आपण बक्षीस वितरण करत आहे. इयत्ता Jijamata English Medium School Junior. त्यानंतर दोघींना उभं करा. टाळ्या. इयत्ता नववी मानकरी तनिष्काचा सन्मान केला जातोय. जिजामाता पब्लिक दहावी Public School Junior College Saraswadi. इयत्ता माध्यमातून देखील आरळेकर, प्रवीण शेठ आरळेकर साहेबांना मी आमंत्रित करत आहे. करण ससाने, माध्यमिक संचिता महेंद्र खुळे हिचा देखील सन्मान केला जात आहे. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. आता प्रत्येकाने काय करायचंय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी.
वृक्ष वाटप.
दोन नंबर सगळे यावर या, बोलत या ना, या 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 पुढे या.
चला केन चला, आपला खूप सहकार्य आहे सणसवाडीसाठी या ठिकाणी यायचे ताबडतोब.
लाठी काठीसाठी आता त्यांच्या टीमचं मला नाव माहित नाही. सर्व इतकं जबरदस्त तयारी करतात ना आणि इतकं खतरनाक मुलं तयार केलेत ना, यांच्या पाठीवरती तुमच्यासारख्या माणसाचं जरा शब्दासकी असली ना, हे काय करतील माहिती का सोमनाथ शेठ? हे काय करतील माहिती का? प्रत्येक घरात कोणतीही मुलगी, आपल्याला जे चुकीचं ऐकू येतं ना, एकाही घरामध्ये ऐकू येणार नाही. फक्त ह्या टीमला साथ देणारी माणसं पाहिजे आणि मला माहिती आहे राजांना, तुम्ही यांना साथ दिल्याशिवाय राहणार नाही. एकदा आपली टाळ्या बाजूया त्यांच्यासाठी.
ज्ञानोबा कुठे चालले? थांबा थांबा. या टीमचं खूप मोठं कार्य आहे वाडी. अशी सेवा घडो. धन्यवाद.